social media 16 वर्षाखालील मुलांसाठी बॅन, पण कुठे, हेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. खरं तर social media ही आता काळाची गरज बनली आहे की काय असंच वाटायला लागतं. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हातात मोबाईल असतो आणि मोबाईलवर social media. सोशल मीडियामध्ये वेगवेगळे ॲप असतात, जसं की यूट्यूबसुद्धा आहे, सोबतच फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे. पण लोक जास्तीत जास्त वेळ हल्ली इंस्टाग्राम यावर घालवतात. आता इंस्टाग्रामवर येतं काय? वेगवेगळे फोटोज, व्हिडिओज, एंटरटेनमेंट व्हिडिओज, माहितीपर व्हिडिओज, त्याचबरोबर वेगवेगळ्या क्रिएटिव्ह पोस्ट. कंटेंट क्रिएटरचा आता जमाना आहे. इन्फ्लुएन्सर सर्वात जास्त आपल्याला सोशल मीडियावर म्हणजेच इंस्टाग्रामवर दिसतात. पण तुम्हाला माहिती आहे का या इन्फ्लुएन्सरचं वय काय असतं? इथे कुठल्याच वयाची अट आपल्याला दिसत नाही आणि म्हणून अगदी लहान मुलं सुद्धा सोशल मीडियामध्ये फसताना दिसतात. अभ्यास करायच्या वयात जर ते मोबाईल घेऊन सोशल मीडियावर बसले तर त्यांच्या भविष्याचं काय होणार अशी चिंता पालकांना तर आहेच, पण वेगवेगळ्या देशामध्ये आपल्या युवा पिढीचं काय होणार यावर सुद्धा चर्चा होते. आणि म्हणूनच की काय ऑस्ट्रेलियामध्ये 16 वर्षाखालील मुलांना social media वापरण्यास बंदी घालणारा कायदा करण्यात आलाय. आता या कायद्यानुसार सर्व जगभरात चर्चा झाली आहे की आपापल्या देशात सुद्धा असे कायदे लागू झाले पाहिजेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कळवाच, पण सोबतच आजचा विषय जाणून घेऊयात. भारतात किशोरवयीन आणि तरुण पिढीवर सोशल मीडियाचा प्रतिकूल परिणाम आहे, त्याचबरोबर विपरीत परिणाम होतोय. सन 2023 मध्ये काय तर लोकल सर्कल्स या कम्युनिटी प्लॅटफॉर्मनं देशभरातील 46,000 लोकांचं सर्वेक्षण केलं आणि या सर्वेक्षणानुसार 61% पालकांनी असं म्हटलंय की त्यांची मुलं सोशल मीडियावर खूपच जास्त वेळ घालवतात आणि म्हणूनच कदाचित त्यांच्याकडे आक्रमक लक्षणे आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच एखादी छोटीशी गोष्ट जरी असली तरी हीच मुलं खूप कांगावा करतात, चिडचिड करतात, रडतात, ओरडतात आणि ज्या भूमिका ते घेतात त्या अगदीच आक्रमक असतात. आणि म्हणूनच पालकांना याची चिंता जास्त सतावते. तासन तास सोशल मीडियावर स्क्रोलिंग करत बसल्यामुळे मेंदूवर सुद्धा परिणाम होतो. त्याचबरोबर ब्रेन इमेजिंग सुद्धा करण्यात आलंय. त्यातून असं दिसून आलंय की मुलांमधील आक्रमकता ही सोशल मीडियाच्या अतिवापरांमुळे वाढली. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. तुमच्या घरात जर सोशल मीडियाचं जास्त प्रमाण होत असेल तर याची काळजी घेऊन योग्य त्यावेळी योग्य निर्णय घ्या आणि मुलांना यापासून सावधान करा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमचं मत काय आहे हे कळवाच. त्याचबरोबर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.